आदरणीय विजयकुमारजी चौरपगार साहेब यांचं वर्षाची आयुष्याची 67 वर्ष भारतीय बौद्ध महासभामध्ये अविरतपणे सतत सातत्याने अहोरात्र काम करून आपले जीवनाचे 67 वर्ष पूर्ण झाले आणि 68व्या वर्षी ते आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये ते पदार्पण करत आहेत. तेव्हा त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, बडनेरा शहराचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम, जिल्हा उपाध्यक्ष रवींद्रजी गेडाम आणि नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष मदनजी खंडारे सर, मी यांना विनंती करतो साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन पेढा भरून त्यांचं अभिष्ट चिंतन करावं, सोबत माधुरीताईंचं सुद्धा स्वागत करावं.
बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ऐ मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Chorpagar sir, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Chorpagar sir, happy birthday to you, happy birthday to you. तर तुम्ही खरं करा 100 वर्ष चोरपगार सर, तुम्ही खरं करा 100 वर्ष. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज. चोरपगार सर तुम्ही खरं करा 100 वर्षाला. चोरपगार सर तुम्ही खरं करा 100 वर्षाला. वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज.
गेले का एका ग्रुपमध्ये?
आता संध्याकाळी
एका ग्रुपमध्ये
हो, आणि ते बसलेले आहेत त्यांनी सुद्धा
हो मॅम,
या बरं वाटते, या.
दादा, तू पण ये आणि रोहितला पण बोलव.
तुम्ही जा. डॉक्टर साहेब.
तुम्ही जा, मी
या.
जा.
अरे हा, परिवार या ना.
या इकडे.
मग काय?
खंडारे सर, हे गाणं घ्या ते मग असं गाणं घ्या, गाणं.
म्हणतो ना काम.
हा.
शुभेच्छा आहे का नाही आता?
काही
त्या ताई आल्या, तिला ताई आल्या, तिला ताई इकडे या.
या इकडनं तुम्ही. इथे या.
तुम्ही शुभेच्छा पर आपलं मार्गदर्शन करा.
शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती शहराच्या वतीने भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक, आंबेडकरी चळवळीचे एक कंदे, ज्यांनी अमरावती जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा हे जिवंत ठेवली असे आमचे मार्गदर्शक आदरणीय विजयकुमारजी चौरपगार सर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मी भारतीय बौद्ध महासभा तालुका नांदगाव खंडेश्वरच्या वतीने व तसेच भारतीय बौद्ध महासभा बडनेरा आणि समता सैनिक दल सिद्धार्थ वाचनालय आणि आपण सर्वांच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्याबद्दल म्हणायचं आहे, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, जे जुनी आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर येतो ओटातुनी ओंजळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. जिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. ही जाणता जीव जाता प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. जीवन नवे तराने याचेच आहे गाणे. जीवन नवे तराने याचेच आहे गाणे. या जीवनाचा हा अर्थ संघर्षातून ओळखावा. आनंद या जीवनाचा, आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. सुगंध परी दरवळावा. सुगंध परी दरवळावा. धन्यवाद.
वातावरणात यांना अभिवादन करते. आजच्या या सामूहिक छोटेखानी निमित्ताने उपस्थित असलेले भंतेजी यांना वंदन करते. त्याचबरोबर असे आदरणीय चोरपगार सर, माधुरीताई, आजच्या या बडनेरा शहराचे भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आणि समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, महिला शाखेच्या सर्व पदाधिकारी आणि सगळे निष्ठावान कार्यकर्त्यांना आज आपण हा अप्रूप असा आपण हा सोहळा इथे आयोजित केलेला आहे. कारण जी माणसे जगली तर चळवळ जगणार आहे आणि म्हणून या चळवळीच्या माणसांना जगवण्याचं दायित्व आम्हा सर्वांवर आहे आणि म्हणूनच हा एक सुयोग आम्ही चोरपगार सरांच्या वाढदिवसाच्या निमित्त आणलेला आहे. तेव्हा या मंगल प्रसंगी मी चोरपगार सरांना मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते.
गौतम बुद्ध, धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई आणि भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा संयुक्त महिलांचं आणि पुरुषांची अशी ही मीटिंग. हा वाढदिवस त्या विहारात झाला असता अमरावतीच्या, पण कधी कधी वाटते ना की तुम्ही फक्त आम्हाला एक मिटिंगला, या मिटिंगला आपल्या निरीक्षक म्हणून भेट द्यायला या फक्त, त्यांना लवकरच आपल्याला रिव्ह्यू करायचा आहे, कारण आताच सांगितलंय की चळवळीची माणसं जगवायची आहेत. लवकरच इथून आणखी कार्यक्रम आहे, त्यांना जायचं आहे. वेळेतला वेळ करून त्यांनी मला हो म्हटलं, कारण की चूक माझी होती सकाळी, ती दुरुस्त केली मी ताबडतोब. मला समाधान वाटते की आपण सर्वजण इथे उपस्थित झाला, त्यामुळे एक वेगळं मला एक शेवटी माझ्या चुकीचं काहीतरी चांगलं निष्पन्न झालं असं मला वाटते. मी म्हणून चोरपगार साहेबांच्या मार्गदर्शनातच याच्या पुढचाही प्रवास आपला सुरू राहील अशा प्रकारची ग्वाही देतो. पुनश्च एकदा चोरपगार साहेबांना भावी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यानंतर चोरपगार साहेबांचं आपल्याला एक मनोगत होईल आणि नंतर आपल्या हा कार्यक्रम इथे आपलं मीटिंग तर सुरू राहील सर्वांना.
धन्यवाद सर, आपण शुभेच्छा मार्गदर्शन केल्याबद्दल. यानंतर आदरणीय चौरपगार सर आपले थोडक्यामध्ये शुभेच्छा मनोगत व्यक्त करतात.
विश्वशांतीदूत महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संरक्षक धम्मधारिणी ममता सागर महाउपासिका मीराताईजी आंबेडकर यांच्या देशातील 29 राज्यात चाललेल्या धर्मकार्याला पंचांग प्रणाम करतोय. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार, बहुजनांचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला सविनय जयभीम करतो. आज या प्रसंगी उपस्थित पूज्य भंते धम्मरक्षक जी यांना वंदन करतो. या ठिकाणी उपस्थित अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभा पूर्वचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, बडनेरा शहराचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम, बडनेराचे भटकर गुरुजी डहाट सर, नांदगाव खंडेश्वरचे मदनराव खंडारे आणि बडनेराचे सर्वच पदाधिकारी, बडनेरा महिला शाखाचे पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे आज अतिशय बिझी शेड्यूल तुम्हाला माहीत झाला म्हणूनच सांगतो. आता वाढदिवस होताच, पण तो मला माहीत करायचा नव्हता. मी मदनरावशी बोललो, सरांशी बोललो. दरवर्षी माझा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा होतो, केला जातो. दर्यापुरात अनेक बॅनर लागलेले असतात. ते मतदार आणि देशोन्नतीला 10 ते 12 जाहिराती असतात एवढ्या मोठ्या प्रमाणात. आणि चळवळीचं महत्त्व विशद करायचं आहे मला इथे. मी तो का नाकारत होतो? अतिशय गंभीर बाब आहे हो. 4 जूनला महाराष्ट्रातल्या देशाच्या लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल हाती आला आणि 4 जूनमध्ये जी आंबेडकर चळवळीची वाताहत मी पाहिली, मी अतिशय म्हणजे स्तब्ध झालो. काय करावं मला कळत नव्हतं. एवढी वाताहत मी गेली 45 वर्ष सार्वजनिक जीवनात काम करतोय, विद्यार्थी दशेपासून सार्वजनिक जीवनात काम करतोय. आंबेडकर कुटुंबाच्या पलीकडे दुसरीकडे कुठेही कधी जुळलो नाही, गेलोही नाही, पाहिलंही नाही आणि पाहणारही नाही. आता काही उरली नाही दिवस.
45 वर्षामध्ये मी एवढी नामुष्कीची पाळी आंबेडकरी चळवळीची कधीही पाहिलेली नाही आणि मी अतिशय दुःखी झालो, कष्टी झालो. मला काही फोन आले, मी त्यांना सांगितलं मी बोलू इच्छित नाही. मी 3-4 दिवस बोललोच नाही, जवळजवळ आठवडाभर मी अबोल होतो. आणि 4 तारखेला मी काही वरिष्ठांना मेसेज पाठवले, ते तुम्हालाही वाचून दाखवतो. वरिष्ठांना मेसेज पाठवले, एकदम सुप्रीमो यांना मेसेज पाठवले, sir today I am not in good mood as we are failed to make successful to respected Balasaheb Ambedkar, Anandraj Ambedkar, Bhimrao Ambedkar. We fail to make success to our movement. I think it is very badness, sadness in my part. It is my shortfall. Sorry sir. त्याच्यावरती अनेकांचे मनीषाताई, बाळासाहेब यांचे मेसेज आले. Please don't feel sorry on your part, you did your best and winning and losing is part and parcel of life. Not this time but next time we will definitely make it. मी त्या निकालानं अतिशय दुःखी झालो. आंबेडकरी चळवळीचा 45 वर्षाचा कार्यकर्ता म्हणून घेताना आणि आंबेडकरी चळवळीचा भाष्यकार म्हणून घेताना मी काही करू शकलो नाही, या चळवळीची इज्जत इब्रत राखू शकलो नाही, याचं मला अतिशय दुःख झालं. आणि त्या दिवशी ठरवलं गेलं, काय ठरवलं की किमान डिसेंबरपर्यंत व्यक्तिगत जीवनातले आनंदोत्सव साजरे करायचे नाही आणि म्हणून येणारा बर्थडे देखील साजरा होणार नाही असं मी ठरवलेलं होतं आणि ते मी पाळलं. माझा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा होत आलेला आहे, तो यावर्षी मी केलेला नाही, परंतु काही कार्यकर्त्यांना माहीत झाल्यानंतर ते भेटायला येतात, ते मला स्वीकारणं भाग आहे. आज इथे सरांना माहीत होत, लक्षात आलं असेल, तुम्ही फक्त निरीक्षक म्हणून या, आम्ही तुम्हाला लवकर सोडू. त्यांनी मला असं कुठेच सांगितलं नाही की तुमच्या वाढदिवसाला तुम्हाला यायचं आहे. पण तरीही आपण सर्वांनी माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला, माझ्याबद्दल अभिष्टचिंतन व्यक्त केलं, हाही तुमचं मोठेपण तर आहेच आहे. मी आपला सदैव ऋणी असणार आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो म्हणे हो की विजय चौरपगार येतील जातील, आंबेडकरी चळवळ येतील जातील असं म्हणू नका. आंबेडकरी चळवळ जिवंत राहिली तर आपल्या पुढच्या पिढ्या जिवंत राहतील याच्यावरती विश्वास ठेवा. काय आंबेडकर चळवळ? आंबेडकर चळवळ म्हणजे काँग्रेस, आंबेडकर चळवळ म्हणजे बीजेपी, आंबेडकर चळवळ म्हणजे शिवसेना, आंबेडकर चळवळ म्हणजे राष्ट्रवादी मुळीच नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला जीवन उपलब्ध करून दिलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आज जे या ठिकाणी बसतोय, चांगले कपडे अंगावरती घालतो, माझ्या अंगावरती 200 रुपये 2000 रुपये मीटरचं शर्ट आहे, हे कोणामुळे आहे? हे फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे. याची सदैव जाण आपण ठेवली पाहिजे. आणि बाबासाहेबांनी आपल्याला सर्व क्षेत्रात दिशानिर्देश दिलेले आहेत समाजकारणात, धर्मकारणात, राजकारणात. त्या दिशानिर्देशाप्रमाणे आपण गेलं पाहिजे, वाटचाल केली पाहिजे. आज जी माणसं महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांच्या दिशानिर्देशाप्रमाणे काम करतात आहेत त्यांना जर बळ दिलं नाही तर पुढच्या पिढ्या उद्ध्वस्त होणार आहेत. आता आरक्षणाचा, संविधानाचा प्रश्न म्हणून सांगितला जातो, आपली दिशाभूल केल्या जाते की आम्ही संविधानाचे निर्माते आहोत. आरक्षणाचा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, शिवसेनेवाले कुठे गेले होते? बीजेपी नंबर 1ची बदमाश हरामखोर आहे मान्यच आहे, परंतु बीजेपीमध्ये किती लोक काँग्रेसचे आहेत हे तपासलं पाहिजे. ते आपले होऊ शकतात का याचा विचार केला पाहिजे आणि आपण चळवळीला मतदान केलं पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवा. कोण किती, कोण येतं कोण जातं याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. बाबासाहेब किती निवडणुकांमध्ये जिंकले होते, किती निवडणुकांमध्ये जिंकले होते, परंतु चळवळीच्या भरोशावरती आपण आजपर्यंत टिकून आहोत. आणि आज तुम्हाला काँग्रेसवाले जे दाजी दाजी म्हणतात ते फक्त मताच्या अधिकाराने म्हणतात, तो देखील बाबासाहेबांनी दिला त्या पवित्र मतदानाचा अधिकार योग्य प्रमाणे बजावण्याची प्रतिज्ञा आपण या निमित्तानं करूया. मी तर केलेली आहे. मी संपलो तरीही आंबेडकर चळवळीच्या पलीकडे वागणार नाही. मला कोणी मारायला या, मारून टाका किंवा काही करा, मला जगू देऊ नका, पण मी फक्त आणि फक्त आंबेडकरी चळवळी बाबासाहेबांनी सांगितलेल्या दिशानिर्देशाप्रमाणे वाटचाल करणार आहे, त्याप्रमाणेच मतदान करणार आहे. आणि ती चळवळ घेऊन जो पुढे जातोय महाराष्ट्रात त्या बाळासाहेब आंबेडकरांसोबतच पुढे जाणार आहे असा निर्धार मी केलेला आहे. अनेक ठिकाणी मान अपमान होतो, अनेक ठिकाणी चुकीच्या इन्फॉर्मेशन दिल्या जातात, परंतु त्याला न डगमगता फक्त आणि फक्त आंबेडकरी चळवळ जिवंत करण्यात ठेवण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी सहन करण्याची ताकद आम्ही बाळगून आहोत. आपण सर्वांनी माझा सन्मान केला त्याबद्दल निश्चितपणे मी आपला ऋणी आहे, मी तुमचा नेहमी ऋणी राहील. परंतु भारतीय बौद्ध महासभा आंबेडकरी चळवळ जिवंत करण्यासाठी, जिवंत ठेवण्यासाठी आणि पुढच्या पिढीला दिलासा देण्यासाठी, पुढच्या पिढीचे दिवस देखील चांगले ठेवण्यासाठी आपण काम करूया. त्यासाठी मी तुम्हाला सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.